मंडळी, जेव्हा manusmriti जाळली गेली तेव्हा फक्त काही पानं आगीत टाकली नव्हती, तर त्या आगीत हजारो वर्षांचा अन्याय, अपमान, वाईट टाकणं आणि माणसाला माणूस न मानण्याची मानसिक गुलामगिरी जळून खाक झाली होती. हा प्रसंग फक्त एका ग्रंथाविरुद्ध केलेला निषेध नव्हता, तर ज्यांना माणूस म्हणून जगायचा हक्कच नाकारला गेला अशा कोट्यवधी शोषित वंचित लोकांच्या वेदनांचा आवाज होता. महाडमध्ये 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बापूसाहेब सहस्त्रबुद्धे आणि 6 अन्य सहकाऱ्यांच्या साथीनं मोठ्या जनसमुदायासमोर manusmriti दहन करून मानवी समतेची पायाभरणी केली. या ऐतिहासिक घटना म्हणजे स्वाभिमानाची आणि आत्मसन्मानाची लढाई होती. त्यामुळेच 25 डिसेंबर हा दिवस manusmriti Dahan Divas म्हणून ओळखला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, गेल्या कित्येक वर्षांपासून वादाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या या manusmriti ग्रंथात नेमकं असं काय, manusmriti वादग्रस्त काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन का केलं, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, manusmriti हा ग्रंथ manu नावाच्या ऋषीने लिहिला आहे असं मानलं जातं. पण manusmriti ही एकाच व्यक्तीनं लिहिलेली नसून अनेक लेखकांनी वेगवेगळ्या काळात त्यात भर घातली असं देखील म्हटलं जातं. मग या manusmriti ग्रंथात नेमकं काय, तर BBC वाहिनीच्या एका रिपोर्टनुसार म्हणून लिहिलेलं धर्मशास्त्र म्हणजेच manusmriti. मनुस्मृतीमध्ये एकूण 12 अध्याय आहेत आणि त्याची श्लोक संख्या 2684 आहे, तर काही ठिकाणी श्लोकांची संख्या 2694 आहे, अशी माहिती इतिहासकार नरहर कुरुंदकरांनी दिली आहे. नरहर कुरुंदकरांनी मनुस्मृतीवर 3 व्याख्यानं दिली होती. त्या व्याख्यानांच्या संग्रहात त्यांनी मनुस्मृतीचं स्वरूप देखील सांगितलं आहे. इसवी सनाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकापासून या ग्रंथाच्या निर्मितीला सुरुवात झाली. पहिल्या अध्यायात ग्रंथारंभ, सृष्टीची निर्मिती, 4 युग, 4 वर्ण, त्यांची कामं, ब्राह्मणांचं मोठेपण हे विषय आले आहेत. दुसऱ्या अध्यायात ब्रह्मचर्य, गुरुसेवा इत्यादी संस्कारांची माहिती देण्यात आली आहे. तिसऱ्या अध्यायात विवाह प्रकार, विवाह विधी आणि श्राद्धाची माहिती आहे. चौथ्या अध्यायात गृहस्थ धर्म, भक्षाभक्ष, 21 प्रकारचे नरक याची माहिती आहे. पाचव्या अध्यायात स्त्रीधर्म, शुद्धाशुद्ध इत्यादी माहिती देण्यात आली आहे. सहाव्या अध्यायात संन्यास आश्रम, सातव्या अध्यायात राजधर्म, आठव्या अध्यायात व्यवहार, साक्ष, गुणे, न्यायदान ही माहिती आहे. नवव्या अध्यायात वारसा हक्क, दहाव्या अध्यायात वर्णसंकर, 11व्या अध्यायात पाप म्हणजे काय हे सांगण्यात आलंय, तर 12व्या अध्यायात 3 गुण वेद प्रशंसा हे विषय आहेत. हे या ग्रंथाचं साधारण स्वरूप आहे असं कुरुंदकर सांगतात. manusmriti ग्रंथात हक्क, गुन्हे, साक्ष, न्यायदानाची माहिती आहे. इंग्रज येण्यापूर्वी देशात या ग्रंथांचा वापर होत नव्हता. मग या ग्रंथाला कधी महत्त्व आलं, तर पंजाब विद्यापीठातील इतिहासचे शिक्षक राजीव लोचन सांगतात, इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांना वाटलं ज्याप्रमाणे मुस्लिमांचा शरिया ग्रंथ आहे त्याचप्रमाणे हा हिंदूंचा दिवाणी कायदा संदर्भातला प्रमाण ग्रंथ आहे.
त्यांनी या ग्रंथाच्या आधारे खटले चालवायला सुरुवात केली. इतकंच नाही तर काशीच्या ब्राह्मणांना असं सांगितलं की manusmriti हा हिंदूंचा मूळ ग्रंथ आहे असा प्रचार करावा. त्या आधारावर देशात हा समज रूढ झाला की manusmriti हा हिंदूंचा मूळ धर्मग्रंथ आहे. त्या काळात आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी ब्राह्मणांनी या ग्रंथाची रचना केली आणि ब्राह्मण हा सर्वात श्रेष्ठ आहे हा समज रूढ केला. या ग्रंथाच्या आधारे ब्राह्मण हे सांगू लागले की समाजात वावरताना ब्राह्मणांसाठी एक नियम आहेत आणि इतरांसाठी वेगळे नियम आहेत. एकाच कृत्यासाठी ब्राह्मणांना किरकोळ दंड तर इतरांना शिक्षा ठोठावली जात होती. ब्राह्मणांशी वाईट वागणाऱ्यांचं वाईट होईल असं सांगितलं जायचं. कोणत्याही परिस्थितीत ब्राह्मणांचा आदर राखायला हवा अशी शिकवण या ग्रंथात दिली आहे असं सांगितलं जायचं. पुरुषांच्या कल्याणातच स्त्रीचं कल्याण आहे, तिला धार्मिक अधिकार नाहीत, पतीच्या सेवेतूनच तिला स्वर्ग प्राप्ती होऊ शकते असं देखील स्त्रियांबद्दल या ग्रंथात लिहिलेलं आहे. मग या विचारांना आव्हान कोणी दिलं? तर मनुस्मृतीने शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारला होता. तसंच शिक्षण हे मौखिक परंपरेवर अवलंबून होतं. त्यामुळे मनुस्मृतीत नेमकं काय याची माहिती थोड्याफार ब्राह्मणांव्यतिरिक्त कुणाला नव्हती. इंग्रजांच्या काळात कायद्यामुळे या ग्रंथाला महत्त्व प्राप्त झालं. विल्यम जोन्स यांनी मनुस्मृतीचं भाषांतर इंग्रजीत केलं. यामुळे इतर लोकांपर्यंत याची माहिती पोचली. पहिल्यांदा मनुस्मृतीला आव्हान महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिलं. शेतमजूर आणि समाजातील दीनदलितांची स्थिती पाहून त्यांनी शेठ आणि भट यांच्यावर टीका केली. मनुस्मृतीवर देखील त्यांनी टीका केली असल्याचं इतिहास अभ्यासक राजीव लोचन सांगतात. लोकसत्ताच्या रिपोर्टनुसार भारताच्या प्राचीन व मध्ययुगीन काळात मनुस्मृतीमुळे समाजाची प्रचंड प्रमाणात विभागणी झाली होती. आधुनिक काळात 1901च्या ब्रिटिश जनगणनेनुसार भारतातील एकूण साक्षरता केवळ सुमारे 5% होती, तर दलित व मागास समाजातील साक्षरता 1%पेक्षाही कमी होती. बहुसंख्य समाज अज्ञानात ठेवला गेल्यामुळे देशाची प्रगती होत नव्हती. अशा अंधारात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रकाशस्तंभासारखे उभे राहिले. त्यांनी मनुस्मृतीकडे धर्मग्रंथ म्हणून नाही तर गुलामगिरीचा लिखित जाहीरनामा म्हणून पाहिलं. त्यांच्या मते हा ग्रंथ ईश्वर प्रणित नसून माणसानं माणसावर केलेल्या अन्यायाचं समर्थन करणारा आहे, म्हणूनच त्यांनी तो जाळला. बाबासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की manusmriti जाळणं म्हणजे धर्म नष्ट करणे नाही, तर धर्माच्या नावाखाली चाललेली अमानवी व्यवस्था नष्ट करणं आहे. 25 डिसेंबर 1927 रोजी रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दहन केलं. म्हणून जाती व्यवस्था निर्माण केली असं म्हणता जरी येत नसलं तरी त्याची बीज म्हणून पेरली आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या फिलॉसॉफी ऑफ हिंदुइझम या ग्रंथात लिहिलं आहे. त्यांच्या Who Were the Shudras and Annihilation of Caste या पुस्तकात देखील त्यांनी मनुस्मृतीला त्यांचा काय विरोध आहे ही भूमिका स्पष्ट केली आहे. महिला आणि दलितांचा सामान्य जीवन जगण्याचा हक्क नाकारणं आणि ब्राह्मण वर्चस्ववादाची भूमिका यातून समाजात अनेक जातींची निर्मिती झाली. या जातीचं स्वरूप हे एखाद्या बहुमजली इमारतीसारखं आहे, ज्या इमारतीला एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्याच नाही आहेत. चातुर्वर्ण निर्माण करून म्हणून श्रमाचं विभाजन नाही तर श्रमिकांचं विभाजन केलं असं डॉक्टर आंबेडकर म्हणाले. डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर मनुस्मृतीचं देशभरात ठिकठिकाणी दहन होऊ लागलं. खरं तर ही लढाई कोणत्याही जातीविरुद्ध नव्हती, हे डॉक्टर बाबासाहेबांनी त्याआधी व नंतरही वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहेच. अनायलेशन ऑफ कास्ट या ग्रंथात बाबासाहेब लिहितात की जाती व्यवस्था ही लोकशाही, बंधुता आणि राष्ट्रीय एकतेची सर्वात मोठी शत्रू आहे. मनुस्मृतीनं दिलेल्या जन्माधारित विषमतेला त्यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून ऐतिहासिक उत्तर दिलं. जिथं मनुस्मृती गुलामगिरी शिकवते, तिथं संविधान स्वातंत्र्य, समता आणि मानवी प्रतिष्ठेची हमी देतं. ही हमी संविधानानं प्रत्यक्षात कशी दिली हे स्वातंत्र्यानंतर भारताच्या इतिहासानं सिद्ध केलेलं आहे. दलित समाजातील साक्षरता 1951 मध्ये सुमारे 10% होती, ती 2011 मध्ये 66% पोहोचली. ही आकडेवारी केवळ शैक्षणिक प्रगती दाखवत नाही, तर मनुस्मृतीच्या विचारांवर संविधानानं मिळवलेल्या विजयाची साक्ष देते. विशेष म्हणजे भारतीय स्त्रीच्या दृष्टीने 25 डिसेंबर 1927 दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मनुस्मृतीत स्त्रियांची स्थिती अत्यंत दास्यपूर्ण आणि भेदभावपूर्ण स्वरूपात मांडली गेली आहे. स्त्रियांनी बालपणी वडील, तरुणपणी पती आणि त्यानंतर मुलगा यांच्या बंधनात राहणं बंधनकारक आहे. पतीला देवासमान मानणं, पती व्यसनी, परिस्त्रीगामी किंवा गुणहीन असला तरी त्याची पूजा करावी असं या ग्रंथात लिहिलं गेलेलं होतं, असं सांगितलं जातं. अशा अनेक कारणांमुळे हा ग्रंथ वादग्रस्त होता आणि आज जरी मनुस्मृती जाळली गेली असली तरी देखील तिच्या विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही, कारण विचार राखेतूनही जिवंत राहू शकतात. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेबांचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणूनच अन्यायाविरुद्ध उभे राहा, प्रश्न विचारा आणि माणूस म्हणून जगण्याचा हक्क मागा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.